आज देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा समारंभ, संपूर्ण देशभर उत्साहाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे, जल्लोषाचं वातावरण आहे. मी सर्व कोल्हापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी kolhapur जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जो काही संकल्प केला आहे, त्या पद्धतीनं जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा सर्व लोकप्रतिनिधी, सर्व नागरिक आणि सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासाला अधिक गतिमान करण्याचा संकल्पसुद्धा आज आपण केलेला आहे.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.